काय सांगणार सर, आज आपण शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलेले आहे.
आम्ही माननीय शिक्षण उपसंचालक यांचे कार्यालय, भडकल गेट, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आजपासून आम्ही बेमुदत आमरण उपोषण करत आहोत. या आमरण उपोषणाचा विषय असा आहे की महाराष्ट्रामध्ये 350 का 400 इतके दिव्यांग किंवा बोगस कर्मचारी शासनाच्या दरबारामध्ये कार्यरत आहेत, ऑफिसेसमध्ये रुजू आहेत, नोकरी करत आहेत. ज्या दिव्यांगासाठी आरक्षण आहे त्यांना न मिळता जे बोगस दिव्यांग आहेत ते मध्ये घुसले आणि ते आज नोकरी करत आहेत. आता ते 350 जेव्हा सापडतील तेव्हा सापडतील, परंतु आम्हाला जे काही सापडलेलं आहे आमच्या संघटनेला, तर ती एक महिला कर्मचारी जी ग्रंथपाल पदावर काम करते, मागील 16 वर्षापासून आज 1 लाख रुपये पगार उचलते प्रति महिना. या महिलेने स्वतः कर्णबधीर आहे असे भासवले आणि प्रमाणपत्र 2009 साली काढले. मात्र आताच्या पुनर्तपासणीमध्ये असं आढळलं की ती महिला कर्णबधीर नाही. आमच्याकडे डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय नांदेड यांचा रिपोर्ट आहे लेखी स्वरूपाचा की बाबा या महिलेच्या दोन प्रकारच्या चाचण्या केल्या, एक OAE आणि दुसरी ऑडिओमेट्री. या दोन्ही चाचण्यामधून निष्पन्न होत नाही की ती महिला कर्णबधीर आहे आणि म्हणून या महिलेची पुनर्तपासणी करण्यासाठी Aliyavar Jung National Institute of Speech and Hearing Disabilities Mumbai या ठिकाणी त्याची पुढील ASSR तपासणी करण्यासाठी पाठवावे असं शासनाला पत्र लिहिलं. शिक्षण उपसंचालक माननीय शिक्षण आयुक्त पुणे यांनी सुद्धा संबंधित महिलेची तपासणी अलियावर जंग हॉस्पिटल मुंबई येथून करावी अशा स्वरूपाचे पत्र दिलेले आहेत. परंतु ती महिला स्वतःची पुनर्तपासणी करून घेण्यासाठी अलियावर जंग या ठिकाणी जात नाही आणि शिक्षण उपसंचालक कार्यालय तिच्यावर दंडात्मक किंवा शिस्तभंगाची कारवाई करायला तयार नाही. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की निव्वळ पत्रोपत्री हा कारभार नको, तर संबंधित महिला बोगस कर्णबधीर आहे आणि म्हणून त्याच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी, तिला निलंबित करावं आणि तिच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा अशी आमची मागणी आहे. जसं पूजा खेडकर नावाचं प्रकरण आपल्या देशात गाजलं, अगदी तशाच प्रकारची हे पूजा खेडकर आम्हाला सापडलेली आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. हे त्या महिलेचे फोटो आहेत. एका कारणाला 10 मिनिटे मोबाईल लावून बोलते, लगेच पुन्हा काही वेळानंतर दुसऱ्या डाव्या कानाला 10 मिनिटं, अगोदर उजव्या कानाला 10 मिनिटं, नंतर डाव्या कानाला 10 मिनिटं मोबाईलवर ते बोलत आहे. ही महिला कर्णबधीर कशी असू शकते? आमच्याकडे अशा प्रकारच्या बोलण्याचे व्हिडिओ सुद्धा आहेत आणि म्हणून हा एक मूळ दिव्यांग संवर्गातील उमेदवारावर अन्याय आहे आणि म्हणून अशा प्रकारच्या खोटारड्या, अशा प्रकारच्या बनावट कर्णबधीर कर्मचाऱ्यांना शासनाने निलंबित केले पाहिजे अशी स्वरूपाची आमची मागणी आहे आणि ही मागणी मान्य होत नाही म्हणून आम्ही शिक्षण उपसंचालक कार्यालय यांच्याकडे दाद मागण्यासाठी आज येथे आलेलो आहोत.
सर, आपण शासनाकडे नेहमी पाठपुरावा केलेला आहे, याबाबत प्रमाणही दिलेले आहेत, तरी यांच्याकडून कारवाई केली जात नाही, यात तुम्हाला काय वाटतं सर, का होत नाही कारवाई?
येस, तर शासनाकडून अनेक पत्र आलेले आहेत. शिक्षण म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागामधून प्रशासन 5 मधून एक पत्र मागच्या वर्षी निघालं होतं की संबंधित महिलेची चौकशी करा, अहवाल सादर करा शिक्षण उपसंचालक शिक्षण आयुक्त पुणे यांना. शिक्षण आयुक्त पुणे यांनी शिक्षण उपसंचालक छत्रपती संभाजीनगर यांना एक पत्र दिलेलं आहे की संबंधित महिलेची चौकशी करा, तिचं प्रमाणपत्र बघा, शोधा आणि तसं काही आढळत असेल यांच्या म्हणण्याप्रमाणे तर तिला अलियावर जंग हॉस्पिटल या ठिकाणी मुंबई या ठिकाणी तिला पाठवा, पुनर्तपासणी करा, त्याच्यानंतर कारवाई करा. आता जवळपास 1.5 वर्षापासून आम्ही पाठपुरावा करतोय, कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई होत नाही आणि ही कारवाई का होत नाही याचं उत्तर आता प्रशासनाने द्यावं अशी आमची मागणी आहे.
आपलं नाव सांगा.
मी डॉक्टर अतुल चंद्र मोरे, कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचा जिल्हाध्यक्ष, नांदेड.
आज शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर आपण आमरण उपोषणास बसलेले आहे. ही आमरण उपोषणाचं आपण जसं आता सरांनी सांगितलं की आतापर्यंत पाठपुरावा करून शासनाकडून त्यांच्यावर कारवाई केली जाते, तर आपण आमरण उपोषण बसलाय, यामुळे काय आपलं प्रकरण पुढं वाढू शकतं आणि काय अपेक्षा आहेत आपल्याला?
पहा, मागील एक 1.5 वर्षापासून श्रीमती वनिता माधवराव भालेराव यांच्यावर कारवाई करावी, बडतर्फीची कारवाई करावी यासाठी आम्ही सतत पाठपुरावा करत आहोत. परंतु प्रशासन याकडे शुद्ध म्हणजे असं म्हणता येईल आम्हाला बेदखल करते की काय या प्रकरणातून, अशी आम्हाला या ठिकाणी आता भीती वाटायला लागली. कारण या प्रकरणाच्या मागे कोणीतरी राजकीय शक्ती, मोठी राजकीय शक्ती कार्यरत आहे का, अशी शंका मला या ठिकाणी वाटते.
सर, आपण जसं आता उपोषणाला आज बसलेले आहेत या वनिता भालेराव यांच्या विरोधात, यांच्याविषयी आपण काय काय पाठपुरावा केला याबद्दल काही सविस्तर माहिती सांगा.
डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय रुग्णालय व महाविद्यालय या ठिकाणी त्यांची तपासणी झाली आणि तपासणीअंती त्यांना असं आढळून आलं की ही महिला कर्णबधीर नाही. त्यामुळे त्यांनी काय केलंय, अलियावर जंग हॉस्पिटल बांद्रा मुंबई या ठिकाणी त्यांना पुढील तपासणी करण्यासाठी आदेशित केलं तिथून खरं तर पत्र काढून. परंतु 3 पत्र देऊन देखील वनिता भालेराव अलियावर जंग हॉस्पिटल या ठिकाणी स्वतःची तपासणी करून घेण्यासाठी जाण्यास तयार नाही. मग शासनाची ही म्हणजे तिची किती मुजोरी झाली शासना, मग या तिच्या या वागण्यावर शासन काही अंकुश मिळवणार आहे का, शासन काही कारवाई करणार आहे का, हे फार अतिशय महत्त्वाचं वाटतंय मला ठिकाणी.
जसं आता सर शासनाचं आता सांगितलं तर की त्यांना नोटीस दिलेली की तिथं जाऊन तपासणी करा, आता याच्या पुढे आपल्याला काय अपेक्षा आहेत शासनाकडून?
नाही, शासनाने तिला कार्यमुक्त करावं अलियावर जंग हॉस्पिटलमध्ये तपासणी करून घेण्यासाठी, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याअंती आणि जर समजा असं होत नसेल तर तिच्यावर बडतर्फीची कारवाई करावी, शिस्तभंगाची कारवाई करावी, काहीतरी कारवाई करावी ना. पत्रोपत्री किती दिवस खेळणार होता आपण? आम्ही पत्र देणार, शासन मग आम्हाला पत्र देणार, हेच करत बसायचंय का? गेली 1.5 वर्षाचा आम्ही हेच करतोय.
पुढील कारवाई काही करणार आहात का? मान्य शिक्षण उपसंचालक यांनी आम्हाला ठोस ठोस करवावं.
हे उपोषण तुमचं आता किती दिवस चालणार आहे?
हे सर आमरण उपोषण आहे. जोपर्यंत शासन तिच्यावर काही कडक कारवाई करणार नाही तोपर्यंत हे आमचं अविरतपणे आमरण उपोषण सुरू राहील.
पुढं सर जर कारवाई तरी आता एवढा पाठपुरावा करूनही तुमच्या जे ते पाठपुराव्याला मान्यता म्हणजे मानत नाही सरकार, तर सर पुढं तुमची पुढील कारवाई काय असेल, म्हणजे पुढील काय तुम्ही पाऊल उचलणार आहे?
सर आता या ठिकाणी मला तर आता पुढचा पर्याय आत्मदहनाशिवाय मला काय पर्याय उरलेला असं मला दिसत नाही. माझं पुढचं पाऊल हे आत्मदहन असेल.
आपलं नाव सांगा.
माझं नाव संदीप वने, माजी जिल्हाध्यक्ष, सम्यक विद्यार्थी आंदोलन, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.